क्रांतिकारी जय भीम. एकदा हा व्हिडिओ बघा.
नोकऱ्या जातीनुसार, पोलीस केस जातीनुसार, कॉलेजची फी जातीनुसार, शाळेचं ॲडमिशन जातीनुसार. अरे हेच का तुमचं सर्व धर्म समभाव? हं.
यांना आता जात आणि आरक्षण दिसते. अरे, ज्या वेळेस आमच्या लोकांना जातीमुळं हीन दर्जा देत होते, हीन वागणूक देत होते, तेव्हा नाही दिसली का जात? अरे, अस्पृश्याची वागणूक तुम्ही दिलात, गाव कुसा बाहेर घर आमची ठेवलीत, तेव्हा नाही दिसली का जात? अरे, अक्षरशः नोकऱ्या तर सोडा, अरे मेलेलं जनावर वडून खाल्लेलं आहे, शिक्षणापासून वंचित ठेवलं तुम्ही, तेव्हा नाही दिसली का जात? आणि हे बोलतंय तरी कोण? एक महिला, जी महिला नोकरीमध्ये पन्नास टक्के घेते, जी महिला शिक्षणामध्ये पन्नास टक्के घेते, जी महिला साधी एखाद्या बसमध्ये जरी चढली आणि पुरुष जर एखाद्या लेडीज सीटवर बसला असेल तर पहिली जाऊन त्याला म्हणते, "ओ भाऊ, उठा, लेडीज सीट आहे." प्रसूतीच्या काळामध्ये हक्कानी सुट्टी मागून घेताना नोकरीतून, तेव्हा नाही आठवत का हे सर्व? सुधरा रे, उगाच फेमस व्हायचं म्हणून व्हिडिओ बनवू नका.